हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडतेंना श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता आहे सकाळची वेळ, तर मस्त आता उठलेली आहे मी, म्हणजे आधीच उठलेली, झाडू वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलले. तर इथं अंगण वगैरे सगळ्या सडा वगैरे मारून घेतलेला आहे मी मस्त छान असा सक सकाळी. आणि पिल्लू माझं झोपलेलंच आहे अजून बघा, तो किती नऊ दहा वाजेपर्यंत झोपूनच राहतो. त्याला जर उठवलं नाही तर मी पण झोपून देते निवांत. मग दिवसभर त्याचं चालूच असतं खेळणं रडणं, हे एवढीच ही सकाळची एक झोप असते जी निवांत तो झोपत असतो. त्यानंतरनं वरती आले, वरती आल्यानंतरनं हीटर चालू करून दिलं, कारण गरम पाणी पाहिजे असतं उन्हाळ्यातसुद्धा. ते असताना किती पण गरम झालं तरी पाणी आपल्याला गरमच पाहिजे असं असतं, म्हणून मग पहिलं पाणी गरम करून घेतलं, जास्त नाही थोडं नॉर्मल. आंघोळ झाल्यानंतरनं रोजचं रुटीन फॉलो करून घेते, म्हणजे कसं आप आपण एकदा कामात लागलो का मग आपण म्हणजे आपल्याला वेळच भेटत नाही काही आपल्याला स्वतःकडं लक्ष द्यायला. असं होतं एका गृहिणीचं. कसं असतं ना, सगळेच कामं करावी लागतात आणि वेळेवर करावी लागतात आणि आपली दुसरी पण कामं आपल्याला करायची असतात, म्हणून प्रत्येक काम हे वेळेवर झालं पाहिजे असं असतं आपलं टाईम टू टाईम. म्हणून मग स्वतःकडे लक्ष देणं कुठंतरी विसरतो आपण. म्हणून मग अंघोळ वगैरे झाली ना, पहिलं आधी मी जे स्किन केअर रुटीन आहे माझं ते आधी करून घेते, त्यानंतरनं मग सगळ्या कामांना सुरुवात करते. सकाळी आता चाललं आहे माझं की चहा घेणं थोडं कमी करावं, कारण प्रमाण थोडं थोडं करत जास्तच वाढत चाललं आहे, म्हणून मग चहा पण थोडा आता कमी करायचा आहे. कमी कमी म्हणजे डायरेक्टली कमी करायचा आहे. बघू आता थोडं एक एकदा तर नाही होणार, तो थोडा थोडा होईल. त्यानंतरनं जे आहे झाडू मारायला घेतलं, कारण कसं आहे ना, सक सकाळी मी खालचं सगळं झाडून वगैरे घेते, पण वरती आल्यावर झाडू मारायचा बाकी असतो, म्हणून मग अंघोळ करते आधी, कारण कसं आहे ना, मला आधी आंघोळ केली का मग थोडं बरं वाटतं, नाहीतर मला आंघोळ केल्याशिवाय बाकीचे कामं करून वाटत नाही. पहिलं आंघोळ वगैरे केली का मग फ्रेश वाटतं, त्यानंतर मला कामंसुद्धा करायला पटपट सुचतात आणि मी कामंसुद्धा पटापट करते. आंघोळ केलेली नसली की मग कामं करायला घेतली तर मला खूप असं आळशीसारखं वाटतं. पुढचा जो पोर्च आहे तो पूर्ण झाडून घेतला, म्हणजे त्याच्यातसुद्धा घाण होत असते, झाडांचे जे पाला आहेत ते सुद्धा पडत असतो गॅलरीत, म्हणून तो सगळं व्यवस्थित आधी झाडून घेतला. त्यानंतरनं घराला झाडू वगैरे मारून घेतला, म्हणजे कसं सकाळी घराला झाडू वगैरे मारला तर खूप फ्रेश वाटतं. आणि किती पण आपण रात्री झाडू मारला, किती पण स्वच्छ केलं तर सकसकाळी ही घाण असतेच घरामध्ये. थोडी का होईना अंथरूण वगैरे आवरलं की घाण वगैरे होतच असते. ती कसं काय येते, कुठून येते कुणास ठाऊक, पण घाण होतेच. आणि जरी घाण नसले, काही नसलं तरी झाडू मारायचं काम आपलं आहे. झाडू मारल्याशिवाय आपल्याला आपल्याला पण व्यवस्थित असं घरात वाटत नाही. त्यानंतर न घेतले देवपूजा करायला. आता दोन तीन दिवसापासून मी गावाला गेलेले होते, म्हणून मग देवपूजा काही कोणी केलीच नाही. आमच्या घरात देवपूजा वगैरे मीच करते. मग मी जर गावाला गेले तर मग देवपूजा करत नाही कोणी घरी, म्हणून मग घरी आल्यानंतर ना आधी देवघर जे आहे ते सगळं आधी साफ करून घेतलं, व्यवस्थित सगळं पुसून घेतलं. कारण कसं आहे ना, एक दिवशी जरी आपण लक्ष दिलं नाही ना तर देवघराची सुद्धा हालत होऊन जाते. म्हणजे पूर्ण धूळ वगैरे, जे समोरच दरवाजा आहे म्हटल्यावर खूप धूळ येत असते. सगळं पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर ना मस्त देव असे स्वच्छ धुवून घेतले. मस्त सगळ्या देवांना अंघोळ घालून मस्त सुगंधित असा अष्टगंध लावून घेत आहे. ओलाच अष्टगंध लावते मी, म्हणजे ती सुकी जे गोळी असते ती आणत नाही, ओला अष्टगंध असतो. आणि त्याचा म्हणजे जो सुगंध आहे तो सुद्धा खूप छान येतो. असं प्रसन्नमय वातावरण होऊन जातं खरंच. आणि धूपसुद्धा मस्त मोगऱ्याचे आणले मी, खूप छान स्मेल येते त्याचीसुद्धा, मला खूप आवडते. त्यानंतर ना दत्त महाराजांचा, खंडेरायांचा, साईबाबांचा जे फोटो आहे तो सुद्धा पुसून वगैरे घेतला. आणि ते फोटो लावायला जागाच नाही आहे. जागा आहे पण मग चूक वगैरे कुठं नाही आहे ठोकलेली, म्हणून मग ते काय वरती ठेवायला जागाच नाही आहे, म्हणून देवघरावरच ठेवले आहेत मी. देवघरावर फोटो वगैरे ठेवू नये तसं म्हणतात, पण मग काय करू, जागाच नाही आहे म्हणून मग ठेवले. देवपूजा वगैरे सगळे करून घेतली आणि रोजच मी तीन आरत्या घेत असते. त्यानंतर आरतींच्या आधी जे भूपाळी असते, आरतीच्या आधी आपल्याला सगळे म्हणायची असते, ती आधी म्हणून घेते. त्यानंतरनं तीन आरत्या करून घेते. एक गणपती बाप्पांचे आणि एक स्वामी महाराजांची, एक दत्त महाराजांचे. आणि त्यानंतरनं मंगळवार असला तर मग आपल्या देवी आईचे मंत्र वगैरे म्हणत असते मी. तर ही रोजची माझी अशी देवपूजा असते. आणि स्वामी महाराजांची एक माळ जप करते रोजच, म्हणजे देवपूजा केली तर. कधी कधी देवपूजा टळून जाते का असं, मी जे पाणी भरून ठेवलेलं असतं कळशीत ते पाणी कधी संपतं, मग दुसरं पाणी घेऊशी वाटत नाही, मग त्या दिवशी मी देवपूजा टाळते. तेवढीच माझी देवपूजा टळत असते. त्यानंतर ना उन्हाळ्याचं कुंडींना म्हणजे खूप असं झाडांना पाणी लागतं. एवढ एवढे एवढीशा कुंड्या आहेत पण त्याच्यातसुद्धा खूप पाणी साचून घेतं, म्हणजे ओढून घेतं झाड. कारण कसं आहे ना, उन्हाळ्याचं ऊनच तेवढं पडतं आणि आपणसुद्धा किती वेळेस पाणी पितो, तर ते झाड आहेत म्हणून रोज सकाळी मी आवर्जून हे काम करते की सगळ्या झाडांना व्यवस्थित असं पाणी टाकून देते. म्हणजे कसं ते दिवसभर असे टवटवीत दिसतात. नाहीतर मग संध्याकाळी पूर्ण असं मुर मुरझून जातात ते झाडं, ते मला असं बघवत नाही. म्हणून मग कामात काम मी ते पण एक करते. झाडांनासुद्धा पाणी वगैरे व्यवस्थित असे टाकून देते. त्यानंतरनं स्वयंपाक वगैरे आवरला आहे आणि मग आज माझा उपवास आहे म्हणून खिचडी मी गरम गरम नंतरनं करणार आहे. त्याआधी घरातलं सगळं आवरून घेते. म्हणलं कसं आहे ना, सक सकाळी आपली सगळी अशी घाई गडबड असते, म्हणून मी काय करते, एक काम मी जे काम करते ना त्यानंतरनं मला काय काम करायचं आहे तो मी डोक्यात विचार करून घेते. म्हणजे मग कसं आपल्याला वेळ होत नाही कामं करायला आणि टाईमपास होत नाही. आणि जोपर्यंत माझे कामं आवरत नाही ना तोपर्यंत मी मोबाईलला हातच लावत नाही. एकदा की आपण मोबाईल घेतला ना तर आपली वेळेवर कामं होत नाही, म्हणून कधीच मोबाईल हातात घ्यायचा नाही. कारण कसं आहे ना, मोबाईल एकदा आपण बघायला गेलो की त्याच्यात एवढे रील वगैरे आपण एवढं त्याच्यात गुंतून जातो की आपल्याला बाहेरील आपण कधी त्याच्यात एवढं गुंतून जातो आणि कधी एवढा वेळ निघून जातो ते आपल्याला कळतच नाही. म्हणून सात सहा सात आणि दुपारच्या बारा एक वाजेपर्यंत मी मोबाईलला हात अजिबात लावत नाही. आला कोणाचा कॉल तर रिसीव करते आणि जसा तसा लगेच ठेवते. त्याच्याने काय होतं, आपले कामं वेळेवर होतात आणि कामंसुद्धा आपल्या ठरवलेल्या वेळेप्रमाणे होऊन जातात. आणि दुसरे जे आपल्याला दिवसभर मग कामं करायची आहेत त्याला आपण मोकळे होतो. आणि माझं दिवसभर म्हणजे शिवणकाम वगैरे हे सुद्धा करते मी, ते चालतं. म्हणून मग स सकाळी मला टायमावर सगळे कामं करायची असतात आणि व्यवस्थित करायची असतात, टापटीपणे करायची असतात. म्हणून मी ठरवून घेते की मला हे हे काम केलं ना, हे कामानंतर लगेच मला ते काम करायचं आहे, ते कामानंतर ना लगेच ते काम करायचं आहे, असं ठरवून घेते मी. त्याच्याने कसं होतं, माझं घर पण स्वच्छ राहतं, वातावरण घरात एकदम प्रसन्नमय राहतं आणि कामंसुद्धा वेळेवर होतात सगळे. आणि मला घरात स्वच्छता ठेवायला खूप आवडतं आणि घर नीटनेटके ठेवायलासुद्धा खूप आवडतं. म्हणजे असं मला वेळ झाला तरी चालेल, पण मग घरात घरातले कामं करायला मला कंटाळवाण कधीच होत नाही. कारण कसं आहे ना, आपलं घर स्वच्छ राहील तेव्हाच आपला घ आपल्या घरातसुद्धा लक्ष्मी नांदत असते आणि घरातलं वातावरणसुद्धा पॉझिटिव्ह आणि प्रसन्नमय राहतं. त्यानंतरनं कपडे जी होती ती सगळी धुवून घेतली, सगळं पुसून वगैरे घेतलं घर आणि सगळं झटकून वगैरे झाल्यावरनं आणि कपडेसुद्धा धुवून घेतले. बाळाचे कपडे जास्त निघतात आता. आधी माझं पिल्लू नव्हतं तर मोठे मोठे कपडे होते, एवढे काही निघत नव्हते. पण आता माझ्या पिल्लूचे कपडे एवढे निघतात की टब त्यांचाच भरून जातो. दिवसभर त्याला कपडे लागतात, काही पण खातो आणि डाग पाडत असतो. खूप नौटंकी आहे. तर त्याचेच कपडे जास्त असतात आमचे तर. मग बारीक कपडे जास्त येतात म्हणून आम्ही वरती पोर्चमध्ये बारीक कपडे टाकतो आणि खाली ओळणे केलेले आहे त्यावर आम्ही मोठे मोठे जे आमचे कपडे आहेत त्यावर टाकत असतो.
त्यानंतर ना सगळी कामं आवरले, छानपैकी मस्त फ्रेश झाले, कपडे चेंज केले, कारण मला जायचं होतं गावात. त्यानंतरनं चेंज केल्यानंतरनं म्हटलं आता भूक लागलेली, एवढं कामं आवरल्यानंतरनं भूक तर खरंच लागलेली होती. मग थोडी जे आहे चकली केली, म्हणजे सॉरी चकली फ्राय केली, थोडी मिरची फ्राय केली आणि खिचडी करत होते मी. साबुदाण्याची खिचडी करताना मला म्हणजे बटाटे खूप आवडतात आणि माझ्या पिल्लूलासुद्धा बटाटे आवडतात. माझ्यासारखेच त्याला सवय आहे बटाटे खायची, तोसुद्धा खूप खातो, म्हणून मग त्याला पण डिश म भरून काढायची होती आणि मलासुद्धा खिचडीत टाकायची होती, म्हणून थोडी एक्स्ट्राचेच ब बटाटे मी कापले. आणि जे भांडे आहे ना ते लगेच मी वॉश करून ठेवून देत आहे, कारण कसं किचनवर जास्त पसारा होत नाही आणि भांडेसुद्धा पडत नाही. जी वस्तू काढली का ते लगेच मी ठेवून देण्याचा प्रयत्न करते. जेवढा आवरता येईल कमी वेळात तेवढा मी प्रयत्न करत असते, पसारा न करता. तेव्हाच आपलं किचनसुद्धा व्यवस्थित असतं आणि आपले कामंसुद्धा पटापट होतात आणि पसारासुद्धा होत नाही. आणि जेव्हा पण मी शेंगदाणे काढते ना, माझं पिल्लू माझ्या मागं येऊन उभंच राहतं, मम्मी दे ना, मम्मी दे ना, एवढं निरागसपणे मागत असतं ना, काय सांगू तुम्हाला. तर त्यालासुद्धा थोडे शेंगदाणे दिले आणि माझेसुद्धा कामं आता पूर्ण आवरले आहेत आणि कामं आवरल्यानंतर ना खूप छान वाटतं. तर चला बाय.